कर आपलं स्वप्न पूर्ण.
माझ्याकडे एक जबरदस्त ब्रेकिंग न्यूज आहे.
बॉम्ब फेकणारा तुमच्यातला होता ना?
News room exclusive. पोलिसांच्या कर्तव्यनिष्ठेची जागा मनी आणि मसल पॉवर असलेले गब्बर घेतात, तेव्हा अशा सामान्य माणसाला न्याय मिळत नाही.
हे लोक आपल्यावर थुंकतात. कुत्रे आपण आपण खालच्या जातीचे म्हणून का?
तुम्ही आम्हाला मारून टाकू शकता, हरवू शकत नाही. जर एक सामान्य माणूस मनापासून.
संपूर्ण साऊथ टच असलेला रीलस्टार हा नवीन मराठी चित्रपट चित्रपटगृहामध्ये प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. माझ्यासोबत या चित्रपटाचे कास्ट आहेत bhshanmanjule आहेत, त्याचबरोबर urmila jagtap आहे. त्यांच्याशी आपण बोलूया चित्रपटाबद्दल, नेमकं काय आहे, कसला साऊथ टच आहे या रील स्टारमध्ये. भूषण, तुमचं पहिल्यांदा डिजिटल बंधुता आमच्या दैनिक बंधुताच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये स्वागत. उर्मिला, तुझंही स्वागत. अ, तुमचा चित्रपट येतोय रीलस्टार, नेमकं काय आहे रील स्टारमध्ये, काय रीलस्टार म्हणजे नेमकं कोण आहे?
रीलस्टार मीच आहे फिल्ममध्ये, मीच ती भूमिका केलेली आहे फिल्ममध्ये. माझं नाव, त्या कॅरेक्टरचं पात्राचं नाव भानुदास आहे. आणि थोडक्यात सांगायचं झालं तर म्हणजे तुम्ही जसा प्रश्न विचारताय, कारण की हा टेक्निकल सगळे जी लोकं आहेत, दिग्दर्शक असतील, एडिटर, म्युझिक आणि कॅमेरामन, हे सगळे साऊथचे आहेत आणि महाराष्ट्रीयन कलाकार म्हणजे अभिनेते, अभिनय ज्यांनी ज्यांनी केला ते सगळे महाराष्ट्रीयन मंडळी आहे. मी थोडक्यात तुम्हाला आवाहन करू इच्छितो की ही जी जोडगोळी आहे, केरळचे टेक्निशियन आणि महाराष्ट्राचे कलाकार ह्यांची ही जोडगोळी आहे, कोलॅबरेशन आहे, हे तुम्हाला निश्चित आवडेल. आणि ही फिल्म तुम्ही जर म्यूट केली यूट्यूब ह्याचा यूट्यूबवरती ट्रेलर लावून तर म्यूट केल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की अरे ही हिंदी किंवा साऊथची फिल्म आहे. इतकं दमदारपणे मराठी चित्रपटाचं सादरीकरण, त्याचं एक्झिक्युशन आम्ही केलेलं आहे, माझ्या दिग्दर्शकांनी केलेलं आहे. आणि भानुदास हा जो फिल्ममध्ये रील स्टार आहे तो तो बच्चन साहेबांच्या गाण्यांवरती, त्यांच्या आवाजावरती तो त्या रील्स बनवतो, त्याच्या वस्तू विकण्यासाठी त्यांचा तो उपयोग करतो आहे. आणि त्याची बायको अनिता, फिल्ममध्ये उर्मिलाने माझ्या बायकोचा रोल केलेला आहे. आम्हाला दोन मुलं दाखवलेली आहेत फिल्ममध्ये आणि एक कुटुंब म्हणून फिल्ममध्ये आम्ही न निश्चितच आईबाप दिसलो आहे, भासलो आहे. तुम्ही गाणी बघा. आणि अशा एका सामान्य कुटुंबातल्या भानुदाची जी काय जीवन जगताना जो काय डेलीचा दररोजचा जो काय दैनंदिन जीवनातला संघर्ष त्याच्या वाट्याला येतो आहे, तो करत करत समाजातल्या एका मोठ्या व्यवस्थेचा तो पर्दाफाश करतो आणि ते कसं सगळं बालंड त्यांच्या अंगावर घेतो. असा एक ट्विस्ट टर्न असलेला सुंदर marathi cinema म्हणजे रीलस्टार.
अ, खरं तर आत्तापर्यंत भूषण म्हणलं की आपण नागराज अण्णांच्याच चित्रपटामध्ये पाहत आलोय किंवा इंट- इतर छोट्या रोल्समध्ये पाहत पाहत आलोय, मात्र आता वेगळा प्लॅटफॉर्म मिळतोय, काय नेमकं असणार?
हो, म्हणजे माझी म्हणजे तसं काय म्हणता येईल त्याला, आजवरची उजळणी किंवा होमवर्क माझा अण्णांच्या फिल्ममध्ये झाला, काही छोट्या मोठ्या फिल्म केल्या, त्यामुळं मला हे माध्यम कळालं. पण एक सिनेमाचा अतिशय ध्येयवेडा असणारा मी, मला निश्चितच माझ्या डोक्यात होतं की एखादी लीड भूमिका मी करावी, मुख्य भूमिका मी करावी आणि त्या अट्टहासातून किंवा त्या प्रयत्नातून आज हा रोल मला मिळालेला आहे आणि तो मी कितपत योग्यरित्या किंवा कितपत दमदारपणे मी साकारला हे तुम्हाला पाहायला किंवा त्याच्यावरती त्याचा रिझल्ट तुम्ही मला देण्यासाठी तुम्ही निश्चित सिनेमागृहात जाऊन हा सिनेमा बघितला पाहिजे.
नेमकं नेमकं दोन्ही डायरेक्टरच्या हाताखाली काम करताना दडपण नेमकं कोणाच्या हाताखाली काम करताना यायचं काय?
हां, निश्चितच. म्हणजे घरी असताना तेवढं रिलॅक्स असतोच आपण, मोठ्या बंधूच्या हाताखाली आपण डायरेक्शनमध्ये त्यांचा अभिनय करतोय तर तिथं खूप इझी फील व्हायचं. पण पहिल्यांदा बाहेर कुठंतरी साऊथची लोकं आलीत आणि माझा दिग्दर्शक सिमी आणि रॉबिन सर हे अमेरिकेतून त्यांनी तिकडं शिक्षण घेतलं आहे सिनेमा व्यवसायाचं, तिकडे त्यांनी काही डॉक्युमेंटरीज केल्यामुळे आणि पण पुन्हा भाषेचा एक अडथळा होताच की माझं इंग्लिश खूपच कच्चं आणि त्यांना मराठी तर येतच नाही आणि जे काही माझे दिग्दर्शक आहेत त्यांना इंग्लिश पण तेवढं फ्लुएंटली यायचं नाही. पण सगळा जो कारभार आहे की जसं म्हणतात की संगीताला, म्युझिकला आणि चित्रपटांना सीमेची गरज नाही, भाषेची गरज नाही. आपण जे करतोय त्याला ट्रान्सलेट स्क्रिप्ट करून त्यांनी वाचली होती आणि आम्हाला माहिती होतं की एक्झॅक्टली काय करायचं. आणि दडपणाची बाब निश्चितच इकडे जास्त होती, कारण की भाषेचं खूप मोठं टेन्शन आम्हा सगळ्यांना होतं आणि आपल्या घरी आपण काही करू ते आपण सहज करून जातो, पण ज्यावेळेस समाजात जाऊन आपण स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो आहे, एक लीड फिल्मसाठी आपण लोकांना विनंती करतो आहे की मीच लीड असणार आहे त्याचा, आणि त्यांनी ते मान्यही केलं. पण आपण अट्टासाने मागितलेली एखादी गोष्ट ती आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस निश्चितच आपल्यावरती दडपण आणि दबाव असतोच.
तर माझ्यासोबत आता उर्मिला आहे, उर्मिलाशी आपण बोलूया या चित्रपटाबद्दल काय नेमके त्याने रोल प्ले केला आहे आणि कसा दमदार रोल प्ले प्ले केला आहे आणि नेमकं भानुदास भानुदास ना भानुदासला कसं सहकार्य केलं.
मानून.
उर्मिला, तुमचं स्वागत आमच्या चॅनलमध्ये.
Thank you.
आपला चित्रपट येतो रीलस्टार, रील स्टारमध्ये आपण भूषणच्या पत्नीची भूमिका करताय, नेमकी काय दमदार भूमिका आहे ती प्रेक्षकांना कशी भावेल?
सगळ्यात आधी रील स्टार हा कॉन्टेंट लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आहे, म्हणजे अशी एक फिल्म आलीच नाही आहे. अनिता नावाची मी भूमिका केली आहे, ज्यात ती ब्युटी पार्लर चालवणारी महिला आहे, नवऱ्याला सपोर्ट करणारी आहे. ती थोडीशी पझेसिव्हसुद्धा आहे, कारण नवरा रील स्टार आहे, म्हणजे सगळं स सगळे लोक त्याला त्याला ओळखतात आणि फॅन्स आहेत त्याचे लोक.
सो ती तिला असं होतं की माझा नवरा फेमस होतोय, तुम्हाला सगळे बायका मुली बघतात आणि मग लय भाव खाताय आजकाल, अशी पण आहे ती. तर तो पण असा न निरागसपणे बोलतो की अगं रील स्टार आहे मी, लोक तर मला बघणारच की, बायका तर बघणारच की. तर असं त्यांचं एक सुंदर नातं रील स्टारमध्ये आहे. आणि अनिता माझ्या खूप जवळची भूमिका आहे, कारण मी गावात माझं बालपण गेल्यामुळे, माझं शाळा कॉलेज झाल्यामुळे मी तिथल्या बायका बघितल्यात गावातल्या, त्या कशा असू शकतात. आणि नवरा आमच्यासाठी सर्वस्व असतो आणि माझं घर आणि माझा नवरा हेच तिच्या आयुष्यात अवतीभोवती आहे. भानुदासचा आणि बा बाकीच्या कॅरेक्टरचा एक वेगळा संघर्ष बाहेरच्या जगात चालूच आहे, पण तिचा एक वेगळा संघर्ष घरातल्या घरात तिच्या नवऱ्याभोवती किंवा मुलांभोवती चाललेला आहे. अजून एक स्पेशल गोष्ट अनिताची अशी आहे की ती आजच्या जमान्याची आहे, म्हणजे ती आजच्या विचारांची आहे. तिला गरीब राहायला आवडत नाही आहे. तिला तिच्याकडे जर गा सायकल असेल तर तिला बाईक घ्यायची आहे, बाईक असेल तर आपल्या मुलांकडे चारचाकी असली पाहिजे, म्हणजे आपण कशात कमी नसलं पाहिजे. नवरा म्हणजे आज जे करतोय खातोय त्याच्यातच चांगलं राहूया असं आहे ते. सो अशी अनिता आहे, तुम्हाला बघायला मिळेल.
अं, भानुदास पहिल्यांदा रील्स बनवतोय, पहिली रील्स तुम्ही बघितली असेल त्याची, म्हणजे चित्रपटामध्ये स्टोरी लाईनमध्ये काय नेमकं ते एक्सप्रेशन नेमके कसे होते काय?
हां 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 मला एक आठवतंय, म्हणजे सिनेमातला ना.
हां, सिनेमातले.
सो आम्ही जेव्हा गाडी घ्यायला जातो तेव्हा तो असं खूप आनंदाने सगळ्यांना लोकांपर्यंत सांगतोय की आम्ही गाडी घ्यायला जातोय आणि शोरूममध्ये तुम्ही टीजर पाहिलंच असेल, त्याच्यामध्ये पण ती बोलते की या बरं का तुम्ही, आम्ही गाडी बघायला तिकडे भेटूया आपण. असं ती ती लुडबुड करणारी आणि तिला छान वाटते आणि ती ती वेगळ्या जगात आहे, म्हणजे जे नवरा बोलेल ते करायचं, पण आपल्याला माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत, अशी ती अनिता आहे. तर येस.
आणि ते तुम्ही बोलला आता साऊथचा टच आहे, म्हणजे साऊथची सगळी टीम आहे. अनुभवाबद्दल सांगतो, म्हणजे नेमकं मराठी चित्रपटसृष्टीतले जे निर्माते आहेत त्यांचा अनुभव, एक कामाची पद्धत, ही कामाची पद्धत काय नेमकं तुम्हाला नेमकं एक डिफरन्स काय जाणवला?
सी, मला एक कळलं या सेटवर की कलेला भाषेची गरज नसते. जेव्हा मला कळलं की डिरेक्टर्स केरळचे आहेत आणि त्यांना मराठी येत नाही आणि marathi cinema बनवत आहेत, आपण काम कसं करणार आहे या लोकांसोबत. आणि मला कॅरेक्टर मला माझं कळलं आहे, पण त्यांना काय हवं आहे, अपेक्षित आहे ॲक्टरकडून, हे मला खूप जाणून घ्यायची आहे सवय आहे नेहमी. मी जेव्हा दोन दिवस त्यांना दाखवलं की मला असं येतं आहे, तेव्हा काही थोडं पुढे मागे झालं तर ते एक्सप्रेशनमधून, इमोशन्समधून, बॉडी लँग्वेजमधून जेव्हा समजावून सांगायचे तेव्हा म्हटलं की अरे ग्रेट डिरेक्टर आहेत आणि कमाल अनुभव आहे. म्हणजे मला वेगळं पण काय वाटलं, कधी कधी खूप काही सेटवर आरडाओरडा असतो, तसं या सेटवर अजिबात कसलाही आरडाओरडा न होता शांतपणे ॲक्टरकडून काम काढून घेणं, त्यांना एक छान स्पेस देणं, त्यांच्या कॅरेक्टरवर काम करून घेणं, हे त्या डिरेक्टर मध्ये होतं. आणि मला असं झालं की अरे हा बेस्ट डिरेक्टर आहे आणि बेस्ट फिल्म आहे जी मी स्वीकारली.
या वयात दोन मुलांची आई करणं म्हणजे नाही कोणी घेत इतकं इझी पहिल्या सुरुवातीला करिअरच्या. सो मला असं वाटलं की ठीक आहे, it's okay, पण या लोकांसोबत काम करायला मिळतं हीच खूप मोठी गोष्ट आहे माझ्या माझ्यासाठी.
दोन दिग्गज कलाकार आहेत, मिलिंद सर, प्रसाद ओक सर, काय सांगशील?
अनफॉर्च्युनेटली प्रसाद सरांसोबत मला काम करायला नाही मिळालं. आमचे सीन्स सोबत नव्हते. मिलिंद सरांसोबत मी एक सीन केला, आमचा एकच सीन आहे. मला ते इतके खरे आहेत, म्हणजे स्क्रीनवर जेव्हा ते माझ्या घरी येतात आणि मला त्या सीनमध्ये खरंच सांगते अभिनय करण्याची गरजच नाही भासली, कारण तो सीनच असा मला घाबरण्यासारखा वगैरे होता. ते आले आणि मला मी खरंच घाबरले. म्हणजे ते असे तुम्हाला खूप शांत दिसतील पण स्क्रीनवर बापरे, म्हणजे खरा विलन काय असतो तो <laughs> हे असू शकतात. त्यामुळे कमाल आहे त्या माणसाची, कमाल, म्हणजे मस्त एक्सपिरियन्स होता. भूषणसोबत खूप छान वाटलं त्याच्यासोबत. माझा पहिला सिनेमा आहे त्याच्यासोबत काम करण्या काम करते मी त्याच्यासोबत. एक असतं ना की एक चांगल्या बॅकग्राऊंडमधून आलेला भूषण आहे, खूप काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळतील आणि खूप धमाल मस्ती केली आम्ही सेटवर भूषणने. आणि एक छान खूप लोकं बोलतात की भूषणच का, भूषणच का, पण मला असं वाटतं की कलाकार जर सुंदर काम करत असेल स्क्रीनवर ते बघायला लोकांना आवडत असेल तर त्याचं दिसणं महत्त्वाचं नाही आहे. सो मी एक्सेप्ट केलं, it's okay. आम्ही ॲक्टर्स म्हणून खूप भारी आहे, म्हणजे स्क्रीनवर जेव्हा तुम्ही बघाल तर मी अजून सिनेमा बघितला नाही आहे पण I hope की सगळ्यांना आवडेल. का उर्मिला ॲक्च्युअल आयुष्यात वेगळी आहे आणि तू स्क्रीनवर फार वेगळी आहेस, म्हणजे हे मला असं ऐकायला छान वाटतं की चला आपण हा सिनेमा केला आहे, आपल्यासाठी स्पेशल आहे आणि लोकालोकांपर्यंत पोहोचतोय. म्हणजे मार्केटिंग सिनेमाचं करणं खूप अत्यंत गर गरजेचं असतं, लोकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं असतं. मला असं वाटतं की रील स्टार आम्ही तोच प्रयत्न करतोय पोहोचवण्याचा आणि हीच स्पेशल गोष्ट आहे.
तर नक्कीच तुम्हाला चित्रपटाबद्दल शुभेच्छा, इन फ्युचर देखील शुभेच्छा. तर प्रेक्षक हो, माझ्यासोबत होते उर्मी उर्मिला आणि चित्रपटगृहामध्ये जा आणि रील स्टारचा अनुभव घ्या, कसा वाटतोय ते देखील आम्हाला कळवा.